Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा. Because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
भारतीय जनता पार्टीच्या बुलढाणा शहराध्यक्ष पदाचा कार्यभार स्वीकारताच शहराध्यक्षांनी पहिल्याच दिवशी आक्रमक भूमिका घेत अतिक्रमणधारक व नवव्यवसायिकांच्या न्याय हक्कासाठी थेट नगर परिषद मुख्याधिकाऱ्यांना निवेदन दिले. दोन हजार चौदा पंधरा पासून शहरातील मुख्य रस्त्यावरील अतिक्रमणावर कारवाई करत अनेकांचे व्यवसाय उद्ध्वस्त करण्यात आले होते. त्यानंतर या अतिक्रमणधारकांची नोंदणी करून त्यांना गाळे देण्याचे आश्वासन दिले गेले. मात्र गाळ्यांच्या संख्येच्या तुलनेत लाभार्थ्यांची संख्या अधिक असल्याने ते वंचित राहिले. काही गाळे खुल्या हराशीमध्ये दिल्यामुळे मूळ हकदारांवर अन्याय झाला. सद्यस्थितीत जे गाळे बांधले गेले किंवा अद्यापही निर्माणाधीन आहेत त्यावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले. याच पार्श्वभूमीवर भाजप शहराध्यक्षांनी आज निवेदनाद्वारे मागणी केली की नोंदणीकृत अतिक्रमणधारक व नवव्यवसायिकांना गाळ्यांचे प्राधान्याने वाटप व्हावे. तसेच नगर परिषदेचे उत्पन्न वाढवताना मूळ हकदारांच्या हक्कावर गदा येता कामा नये. या निवेदनाप्रसंगी नगर परिषद गटनेते अरविंद होंडे, भाजप ज्येष्ठ नेते प्रदीप सोनटक्के, युवा पदाधिकारी स्फूर्तिदीप ठाकरे, करण बेंडवाल, निलेश गायकवाड, नितीन नरवाडे व विजय मखरे आदींची उपस्थिती होती.